Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
सुरगाणा तालुक्यातील विद्यार्थ्यांना रामराव आदिक पब्लिक स्कूल येथे मोठ्या वर्गातील विद्यार्थ्यांकडून मारहाण होत आहे. प्राचार्यांना कळवूनही कोणतीच कारवाई होत नसल्याने या मुजोर प्राचार्य व विद्यार्थ्यांवर कारवाई करावी व आमच्या पाल्यांना दुसऱ्या शाळेत प्रवेश द्यावा अशी मागणी अन्यायग्रस्त विद्यार्थ्यांच्या पालकांनी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास प्रकल्प कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसू असा इशारा संतप्त पालकांनी दिलाय. श्री सिंग यांच्या वतीने सहाय्यक शिक्षणाधिकारी वसंत निकम यांनी निवेदन स्वीकारले. आतापर्यंत अशा घटना खूप कळवण प्रकल्पात बघायला मिळाल्या आहेत, परंतु अधिकारी कोणती कार्यवाही करतात हे लवकरच समोर येणार आहे. प्रकल्प अधिकारी कळवण पुलकित सिंग यांची ऑन कॅमेरा प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देण्यास नकार, तर कारवाई होईल का? आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय मिळेल का? ही मोठी शंका पालकांमध्ये निर्माण झाली आहे. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
तो मग एवढा खर्च करतो आणि ते मुलांना जर काही ड्रेस पण जुने ड्रेस मिळतात, म्हणजे ही अवस्था आहे.
आणि मुलांना ड्रेस ड्रेस ड्रेसच्या बाबतीत झालं ते यंदाचा ड्रेस पुढच्या वर्षी द्यायचा, यंदाचा
हा
बरं, एकच एकच
ड्रेस पुढच्या वर्षीला देतो,
हा
एकच घटना झाली अशी नाही, एकच घटना झाली अशी नाही,
अजिबात ठेवतच नाही तो
दरवर्षाला ह्या घटना घडतात.
दरवर्षाला आणि
हा, प्रत्येक वर्षी.
हा हा काय त्याच्याकडे लक्ष नाही.
आदिवासी म्हणून मारले जातात.
हा
आता ड्रेस ते जमा करून घेते.
हा काय नाही,
हे लवकरात लवकर
हे
शून्य.
कारवाई करायला पाहिजे.
हा
चालू वर्षाचे ड्रेस आता मुलांना सोडला नाही का ते चालू वर्षाचे ड्रेस आहे तर ते बूट चप्पल ते ड्रेस ते जमा करून घेणार, परत आणखीन
घेणार आणि पुढचे
दुसऱ्या वर्षी गेलं ते आहे तेच देणार.
दुसऱ्या वर्षी गेले का तेच कपडे परत देणार.
परत देणार.
आम्ही कधी कपडे पाहिले नाही आमच्या घरामध्ये, आणले सुद्धा नाही कोणी, एकही एकही पाल्याने आणले नाही.
हा
वरती चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करतोय म्हणून
चौकशी करू
किती दिवसात चौकशी करणार आहे?
पंधरा पंधरा दिवसात त्यांनी सांगितले.
पंधरा
आता पत्र लगेच टाईप म्हणे करतोय.
आणि जर कारवाई नाही झाली तर?
तर आम्ही इथं
मग उपोषणाला बस,
इथं
उपोषणाला बसणार,
बेमुदत
उपोषणाला आम्ही
बेमुदत
उपोषण चालू.
बेमुदत
उपोषणाला राहील आमच्या पाल्यांचं इथं.
सर्व पालक आम्ही इथे येऊन
हो
किती पालक आहे एकूण?
जवळजवळ हां शंभर
शंभर दीडशे पालक आहेत,
हो
दीडशे पालक आहोत आम्ही,
सगळ्यांचा रोष आहे का?
सगळ्यांचा रोष आहे.
हो.
सगळ्यांचा रोष आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.